मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत संगमेश्वर तालुक्यात देवरुख परिसरात. देवरुखपासून फक्त 8 किलोमीटर अंतरावरती तुमच्यासाठी एक सुंदर असा शेतीचा प्लॉट घेऊन आलो आहे. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही konkanighar channel नवीन असाल तर चॅनल आता सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओ आमच्या चॅनलच्या माध्यमातून घरबसल्या पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन प्रॉपर्टीचे व्हिडिओचे येणारे अपडेट हे तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो, चला आजच्या नव्या कोऱ्या एपिसोडला आपण सुरुवात करूया. मित्रांनो, आजचा आपला प्लॉट हा 101 गुंठेचा आहे. सदर प्लॉट हा साखरपा देवरुख संगमेश्वर हायवेपासून फक्त 3 किलोमीटर अंतरावरती आहे. आता आपला प्लॉट हा कासारकोळण या गावात आहे. आजच्या आपल्या प्लॉटला लागून डांबरी रस्ता ह्या ठिकाणी तुम्हाला टचमध्ये मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून देवरुख बाजारपेठ ही तुम्हाला 8 किलोमीटरच्या अंतरावरती मिळणार आहे. म्हणजेच तुम्ही त्या बाजारपेठेमध्ये 15 ते 20 मिनिटांमध्ये आरामात पोहोचू शकता. तसेच आपल्या प्लॉटपासून वाडी वस्ती फक्त 150 ते 200 मीटरच्या अंतरावरती या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. आजच्या आपल्या प्लॉटमध्ये या ठिकाणी पाहिलात तर पूर्ण झाडी आहे. म्हणजेच कोकणात जर मातीचे प्लॉट असतील तर ते रिकामे असतात, तेव्हा पावसामध्ये त्या ठिकाणी जंगल हे तयार झालेलं असतं. छोटी छोटी झुडपं आहेत जी क्लीन करून या ठिकाणी प्लॉट पूर्ण स्वच्छ करावा लागेल. बाजूला पाहिला त्या ठिकाणी एक कलमाची बाग आहे, ज्यामध्ये तुम्हाला अंदाज येतो की हा प्लॉट स्लाइसली थोडा वरती सरकत आहे, मोठा फार डोंगर नाही. परत बारमाही झरा आपल्या प्लॉटला या ठिकाणी उपलब्ध आहे. तसेच मित्रांनो आजच्या आपल्या प्लॉटमध्ये लाईट कनेक्शनचं जर तुम्हाला या ठिकाणी घ्यायचं असेल तर 2 ते 3 पोल या ठिकाणी तुम्हाला लागणार आहेत. तसेच आपल्या प्लॉटपासून जर बावनदीचा विचार केला तर आपली जी बावनदी आहे म्हणजेच महाबळेश्वरची जी नदी आहे ती फक्त 200 ते 250 फुटावरती आहे. पण त्या बावनदीचा पावसामध्ये त्याचं पाणी भरेल याची तुम्ही चिंता करू नका, कारण प्लॉट आपला वरच्या साईडला आहे. पाणी कधीही या साईडला वरती येत नाही. नाहीतर नदीजवळ प्लॉट असला तर पाणी येईल याच्या भीतीने लोक त्याकडे थोडा दुर्लक्ष करतात त्या प्लॉटकडे. पण हा प्लॉट आपणाला नदीच्या पाण्याचा वापर या ठिकाणी तुम्हाला उन्हाळी बारमाही पाईप जरी टाकला, एक मोटर लावली तरी आरामात करता येईल असा आपला प्लॉट आहे. तसेच प्लॉटला लागून या ठिकाणी रोडला टच एक वाहता बारमाही झरा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळतो. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही आंबा, काजूची लागवड या ठिकाणी करू शकता. सुंदर असं आपलं फार्म हाऊस, सेकंड होम या ठिकाणी बनवू शकता. म्हणजेच वाडी वस्ती जवळ असल्यामुळे या ठिकाणी तुम्ही घर बांधून 12ही महिने या ठिकाणी तुम्ही राहू शकता. पूर्ण डांबरी रस्ता टच आहे, मोठाच्या मोठा या ठिकाणी त्याला फ्रंटेज तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आणि प्लॉटला JCBच्या 2 ते 2 दिवसाचं काम जर आपण केलं तर प्लॉट पूर्ण पूर्ण क्लीन आणि एका ठिकाणी उभा राहून पूर्ण पूर्ण प्लॉट दिसेल असा हा प्लॉट आहे.
मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून sakharpa ही बाजारपेठ जर आपण विचार केला तर ती फक्त 12 ते 13 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच रत्नागिरी कोल्हापूर नॅशनल हायवेपासून म्हणजे साखरपापासून आपला प्लॉट फक्त 12 ते 13 किलोमीटर अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच कोल्हापूरपासून आपला प्लॉट हा 90 ते 95 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. म्हणजेच तुम्ही 2 ते 2.25 तासात आपल्या प्लॉटवर आरामात या ठिकाणी पोहोचू शकता. तसेच मुंबई गोवा हायवे संगमेश्वरपासून आपल्या प्लॉटचा अंतर विचार केला तर ते फक्त 20 ते 23 किलोमीटर अंतरावरती तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो आहे. म्हणजेच मुंबई आपल्या प्लॉटपासून 300 ते 325 किलोमीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळणार आहे. तसेच तुम्ही पुण्यातून येत असाल तर पुणे तुम्हाला या ठिकाणी 270 ते 275 किलोमीटरच्या अंतरावरती हा प्लॉट तुम्हाला मिळणार आहे. म्हणजेच एक 5 ते 6 तासाचं अंतर या ठिकाणी तुम्हाला लागणार आहे. मित्रांनो, सुंदर प्लॉट आहे. या ठिकाणी तुम्ही सुंदर अशी लागवड करून या ठिकाणी एक सुंदर असं फार्म हाऊस बनवू शकता. आजच्या आपल्या प्लॉटची किंमत आम्ही या ठिकाणी 15 लाख रुपये सांगत आहोत. मित्रांनो, आजच्या आपल्या या मालकांसोबत आमचं ऑलरेडी ॲग्रीमेंट झालं आहे, त्यामुळे पूर्ण पेपर व्हेरीफाय करून या ठिकाणी आम्ही हे ॲग्रीमेंट केलं आहे. त्यामुळे क्लिअर सातबारा आहे, वेगळा सातबारा, वेगळा नकाशा या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही निश्चित हा व्यवहार करू शकता. पारदर्शक पूर्ण हा व्यवहार तुम्हाला करून दिला जाईल. यामध्ये तुम्हाला सर्व डॉक्युमेंट जे लागतील ते या ठिकाणी पुरवण्यात येतील. मित्रांनो, 15 लाख या किमतीमध्ये स्लाइसली थोडंफार पाठीपुढं करून हा व्यवहार आम्ही तुम्हाला पूर्ण करून या ठिकाणी देणार आहोत. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला तुम्ही नक्की भेट द्या. वाडी वस्तीजवळ असा सुंदर बजेटमधला प्लॉट या ठिकाणी तुमच्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटपासून नदीजवळ असल्यामुळे त्या नदीच्या पाण्याचा वापर तुम्ही उन्हाळी या ठिकाणी बारमाही अंतर्गत पिकं घेण्यासाठी भाजीपाला असेल किंवा अंतर्गत कोणतीही पिकं असतील या ठिकाणी तुम्ही घेऊ शकता. तसेच नारळ सुपारीची लागवडही या ठिकाणी तुम्ही मोठ्या प्रमाणात करू शकता. आपल्या या कासारकोळंब गावात या ठिकाणी कलिंगड लागवडीचा मोठा यशस्वी प्रयोग या ठिकाणी लोक करत असतात. मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही ड्रॅगन फ्रूटचाही या ठिकाणी लागवड करून मोठं उत्पन्न घेऊ शकता. तर अशा सुंदर प्रॉपर्टीला नक्की भेट द्या. आमच्या दिलेल्या व्हॉट्सअप नंबरला कॉल करून आपली बुकिंग निश्चित करा. तर मित्रांनो, आमच्या konkanighar या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर ते नक्की लाईक करा, भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा सुंदर नवीन प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच चॅनल न विसरता या ठिकाणी सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच सुंदर नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी आपल्या हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तोपर्यंत तुमची रजा घेतो. धन्यवाद.